मॅरेथॉन नेमकं आहे काय ते आश्चर्य आपल्याला वाटेल. तर त्याच्यानुसार ज्या वेळेला ग्रीक आणि पर्शिया तर यांच्या दरम्यान एक युद्ध झालं होतं. ग्रीकच्या बाजूला एक जे टेकड्याचा भाग आहे, पर्वतरांगाचा भाग, त्या भागाचं नाव आहे मॅरेथॉन. तर त्या मॅरेथॉन परिसरामध्ये इसवी सन पूर्व चारशे शहाण्णव म्हणजे साधारणतः तीन हजार वर्षापूर्वी ग्रीक आणि पर्शिया यांच्या दरम्यान युद्ध झालं. तर त्या युद्धामध्ये ग्रीकचा विजय झाला. हा विजय झाल्यानंतर तिथला असणारा जो सैनिक आहे त्याचं नाव होतं फिडिपिड्स. हा आपला राजाला मॅरेथॉनच्या टेकड्यावरून आथेन शहरामध्ये धावत त्या ठिकाणी गेला. हे अंतर होतं सव्वीस मैलाचं, म्हणजे बेचाळीस किलोमीटरचं. तर एवढा धावत गेल्यानंतर त्याच्यामध्ये त्याचं निधन झालं. तर साहजिकच आहे की हा जो आपल्याला मिळालेला विजय आहे तर याच्या प्रत्येक दरवर्षी तिथे धावण्याची स्पर्धा व्हायची. अठराशे शहाण्णव साली ज्यावेळेस अथेन्स ऑलिम्पिक स्पर्धा झाल्या तर त्या स्पर्धेमध्ये ज्यावेळेस बेचाळीस किलोमीटरचा हा जो इव्हेंट ठेवण्यात आला तर त्याला नाव दिलं होतं मॅरेथॉन. तर अशा रीतीनं हा ग्रीकचा विजय आहे.